एकोणीसलाच सातारा, सांगली, कोल्हापूरला मोठ्या प्रमाणावरती फ्लडचा इश्यू झाला होता आणि मग तेव्हा असं लक्षात आलं की जर आपण हे शिकलोय तर मग ह्या डेटा अनालिटिक्सनी हा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो का? का नाही आपण सातारामध्येच असं काही एखादं व्हेंचर चालू करू शकू की ज्या टेक्नॉलॉजीज आपण बोलतोय त्या इथंच होमटाऊनमध्ये आपला का नाही चालू करू शकत आपण?
पहिल्या जुन्या ऑर्गनायझेशन, त्यामुळे तसंच मॅन्युअल वर्किंग खूप जा जास्त चालतं. तर त्याला एक टेक्नॉलॉजीचा टच दिला तर ते कसं ओव्हरकम करता येईल, जे मॅन्युअल वर्क होतं आहे त्याला कसं ॲटोमेट करता येईल. टेक्नॉलॉजी बदलती आत्ता, ते अडॉप्ट करणं हे फंटास्टिक गोष्ट आहे सगळ्या इंडस्ट्रीसाठी.
सांगायला आवडेल की नाईंटी फाय पर्सेंट ही वुमन्सची टीम आहे.
अरे वा, आपलं अभिनंदन. म्हणजे आपला पूर्णपणे हा वुमेन लेड स्टार्टअप आहे. नवीन इच्छुक आहेत स्टार्टअप घेण्यासाठी किंवा काही एंटरप्रिन्युअर्स आहेत, काही विद्यार्थी आहेत जे की या जर्नीमध्ये सहभागी होऊ शकतात, तर त्यांच्यासाठी आपला काय संदेश राहील?
नक्कीच ह्याच्यामध्ये यावं, कारण जर जॉबचा विचार केला आता तर तेवढे जॉब्स पण अवेलेबल नाही आहेत. एक तर चांगला पार्ट आहे हा आणि आता बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत तुम्हाला आसपास. म्हणजे for example C triple I centre आहे, तिथं मेंटॉरशिपपासून सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. सो जर एवढ्या सगळ्या गोष्टी अम्युनिटीज तुम्हाला अवेलेबल आहेत तर ते करायला पाहिजे. तर त्यानंतर असं ठरवलं की इथून पुढची कुठलीच पी ओ सी फ्री नाही करायची.
पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये जेवढं तुम्ही जाल ना, तेवढं तुमचं एक बिझनेस माइंड होईल. तुम्ही स्वतःला मोटिवेट ठेवाल ना, तेवढं तुम्ही त्या गोष्टीमध्ये सक्सेसफुल व्हाल.